maheshshinde, तुमच्यामध्ये जर दम असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जा, Shashikantshinde यांचा टोला. तुम्ही घर वसल्यामुळेच मला उपरा वगैरे शब्द वापरत आहात. मी पस्तीस वर्ष सातारा जिल्ह्यातच आहे. तुम्ही ब्राझीलला असल्यामुळे तुम्हीच उपरे आहात, Shashikantshinde. तुम्ही राजकारणात अपघाताने आला आहात. कोरेगावमध्ये तुमचा पराभव हा निश्चित आहे. तुम्ही पडणार म्हणजे पडणार, Shashikantshinde. maheshshinde, तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही निवडणुकीला लोकशाहीच्या मार्गाने सामोरे जा. तुम्ही घाबरलेला असल्यानेच उपरा वगैरे शब्द वापरत आहात. मी पस्तीस वर्ष साताऱ्यातच राजकारण करत आहे. उलट तुम्ही ब्राझीलवरून इथे आल्यामुळे तुम्हीच उपरे आहात, असा सनसनीत टोला Shashikantshinde यांनी maheshshinde यांना लगावला असून पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, जिल्ह्यातल्या राजकारणातील लोकांनी जर कुरघोड्या केल्या नसत्या तर तुमचा राजकीय जन्म सुद्धा झाला नसता आणि तुम्ही अपघाताने आमदार झालेले आहात. तुमची बहीण तुमच्या सौभाग्यवती मतदारसंघामध्ये फिरतात, मग तुम्ही काय वारसा हक्क लावत नाही का? माझी लासुर्ण्यात मतदान यादीमध्ये नोंदणी आहे, त्यामुळे तुम्ही लोकांमध्ये गैरसमज पसरवू नका. तुम्ही शंभर टक्के यावेळेस निवडणुकीमध्ये पडणार म्हणजे पडणार आहात. वाईट विचाराचा वध हा कृष्णाने केला होता, त्यामुळे तुमच्या वाईट प्रवृत्तीला मी आणि माझे सहकारी गाडणार आहेत. जनतेच्या पैशावर आपण कसे दरोडे टाकत आहात याचे पुरावे मी लवकरच सादर करणार आहे. तुमच्या वागणुकीची सुद्धा मी पोलखोल करणार असून राजकारणात घर फोडणे, गाव फोडणे ही तुमची पद्धत आहे. जी लोक माझ्यापासून त्यांच्याकडे गेले त्यांना लखलाभ, जे दबावाखाली गेले ते पुन्हा येतील असा विश्वास Shashikantshinde यांनी कोरेगाव येथे पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला.
तुमच्यात दम असेल तर तुम्ही निवडणुकीला लोकशाहीच्या माध्यमातून समोर जाणं गरजेचं आहे. पण तुम्ही घाबरलेला आहात, त्यामुळे तुम्ही उपरा वगैरे हे ते सगळी विश्लेषण वापरताय. मी पस्तीस पस्तीस वर्ष सातारा जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतो, त्यावेळेला तुम्ही ब्राझीलला होता, उलट तुम्हीच उपरे होता. इथे आल्यानंतर संधी मिळाली, ती पण संधी मिळाल्यानंतर तुमच्या रक्तात कधी बेमानी कायम आहे, गद्दारी कायम आहे. ज्यांच्याकडून संधी मिळाली त्याच पक्षाला तुम्ही धोका दिला. आपण पक्षाची निष्ठा मला सांगू नका. आपण एका पक्षात, आपली सौभाग्यवती दुसऱ्या पक्षामध्ये, आणि मग तुम्ही माझ्या कुटुंबाचा विषय घेता. खरं म्हणतात राजकारणात कुटुंबात कधी जावं नाही, पण तुम्ही कुटुंबाचा विषय घेतला. माझ्या घरातली मंडळी, माझ्या घरातली मुलं ही काय राजकारणामध्ये उभी राहणार का नाही राहणार, उपरा आहे. मग त्यांना लोकांना कळलं दोन हजार एकोणीसला तुम्ही अपघाताने आला, ते पण जिल्ह्याच्या राजकारणातल्या लोकांनी जर थोडंसं पडद्याच्या मागून हालचाली केल्या नसत्या तर तुमचा राजकीय जन्मसुद्धा झाला नसता.
परंतु अपघाताने आलेली सत्ता तुम्हाला टिकवता येत नाही. डोक्यात गर्व आणि हवा गेली आणि जे काही तुम्ही प्रवेश रोज घेताय तुम्हाला ते लकलाभ आहेत. मला पण बरं वाटतंय की जे आहेत ते जात आहेत, त्यांना जायचं असेल काही लोक जबरदस्ती घेतली आहेत, काही लोकांच्या चौकशा लावल्या आहेत, काही लोकांचा अधिकार वापरला आहे. मी आताही सांगलं ही आचारसंहिता पुरतच राहणार आहे. मग मला तुम्ही सांगा, तुमची स बहीण, तुमची सौभाग्यवती, तुम्ही तिघं चौघं फिरताय, तुम्ही काय वारसा हक्क लावत नाही का? तुम्ही लगेच तिथं त्या ठिकाणी हे करणार नाही तुमचा. मग तुमची लोकं प्रचाराला फिरतात ते वारसाने नाही आणि आमची फिरले की वारसाने येतात. कुठं किती बोलावं? आणि उपरा उपरा करून तुम्ही आता सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करण्याचा कृपा करू नका करू नका. लोकांना कळून आलेलं आहे की कोण कशा पद्धतीने राजकारणामध्ये वावरतोय म्हणून. आणि मी इथे आहे हे सिद्ध झालेलं आहे. माझे मतदार नाव, यादी, नोंद वगैरे सगळी लासुरण्यात झालेली असल्यामुळे तुम्ही उपरा बनवून उगीच लोकांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करू नका, त्यात तुम्हाला यश येणार नाही. शंभर टक्के तुम्ही किती प्रयत्न केला तर या निवडणुकीला पडणार हे मी काळ्या दगडावरची लेख म्हणून तुम्हाला ठामपणाने सांगतो. ज्या दिवशी आचारसंहिता लागेल त्या दिवशी फार मोठ्या प्रमाणात उठाव होईल. कंस म्हणून तुम्ही म्हणाला, खरा आज कृष्णा जन्माष्टमी आहे. कंसाचा वध, वाईट विचाराचा वध हा कृष्णाने केला होता. आणि आजच ती पत्रकार परिषद मी सांगतो, तुमच्या कंसरूपी विचाराला पूर्णपणे गाडण्याचा प्रयत्न मी, माझे सहकारी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी करेल. आणि मला वाटतं की त्यांनी किती प्रयत्न करून द्या, किती त्यांनी भूलथापा, किती लोकांना सांगायचा प्रयत्न केला तरी maheshshindeचा पराभव शंभर टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेसारखेच उठाव होणार आहे. गद्दारीला जागा नाही हे महाराष्ट्र सिद्ध करेल. फक्त निवडणूक जाहीर होऊन द्या, किती लोक पक्षामधून बाहेर पडतायत ते बघा. आणि मग पक्षातून बाहेर पडल्यानंतर कदाचित तुम्हाला हे दिसलं तर मागच्यासारखे परत तुम्ही पक्ष बदलण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकाल, पण जनता तुम्हाला शंभर टक्के ती जागा दाखवेल हा विश्वास माझा आहे. त्यामुळे खोटं बोलण्याच्या भानगडीत पडू नका. अजून आज पत्रकार परिषद एक घेतलेली आहे, उद्या अजून घेतो, मागे पण सांगितलेलं आहे. तुम्ही जनतेच्या पैशावर कसे दरोडे टाकताय याचे पुराव्यासकट आम्ही देणार आहे. एक तर प्रचंड भ्रष्टाचार या मतदारसंघामध्ये आपण केलेला आहे, प्रचंड भ्रष्टाचार. आमच्या भ्रष्टाचाराचे आरोप खोटे टाकायचे, परंतु तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराचा सुद्धा पोलखोल होईल आणि त्याचबरोबर तुमच्या वागणुकीची पोलखोल होईल. तेच पैसे घेऊन लोकांना पैशाचे आमिष दाखवायचे आणि फोडण्याचा प्रयत्न करणे हा पण तुम्ही केलेला आहे. आणि राजकारणामध्ये घर फोडणे, गाव फोडणं, एक संघ गाव फोडणं हे तुमची रणनीती असेल, आम्ही ती कधी केलेली नाही. लोकांना तो फरक कळलेला आहे आणि स्वाभिमानी लोक काय करू शकतात ते दिसेल. महाराष्ट्रातच उठाव होणार आहे. महाविकास आघाडीची सरकार शंभर टक्के येणार आहे आणि जे गेले त्यांना लकलाभ, जे दबावाखाली गेले ते परत येतील, जे प्रेमाने त्यांच्याकडे स्वखुशीने गेले त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. परंतु एक सांगतो, नवीन लोक घेऊन आणि त्याचबरोबर लोकांचा उठाव होऊन शंभर टक्के कोरेगाव मतदारसंघामध्ये बदल हा अटळ आहे, बदल होईल हा मी ठामपणे.
डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.